निलंबित P S I Gopal Badne हजर झालाय रात्री उशिरा. काय सांगाल, नेमकं त्याला अटक करण्यात आली आहे, कधी त्याला कोर्टात हजर केलं जाणार?
यामध्ये हा जो गुन्हा आहे त्याच्यामध्ये P S I Gopal Badne हा काल रात्री फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला स्वतःहून हजर झाल्याने त्याला या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे आणि आता आज माननीय न्यायालयासमोर त्याला पुढील पी सी आर करता हजर करण्यात येईल.
अ, कधीपर्यंत केलं जाईल आणि कुठल्या न्यायालयात केलं जाईल?
आज रविवार असल्यामुळे सुट्टीचं जे न्यायालय असतं फलटण मधलं तिथे हजर करण्यात येईल. त्याच्यामध्ये न्यायालयाची सोयीनुसार दुपारपर्यंत आम्ही करू.
साहेब, काल उशिरा स्वतःहून हजर झालेत का ते?
हा, बरोबर आलाय, स्वतःहून आलेले आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
निलंबित P S I Gopal Badne हजर झालाय रात्री उशिरा. काय सांगाल, नेमकं त्याला अटक करण्यात आली आहे, कधी त्याला कोर्टात हजर केलं जाणार?
यामध्ये हा जो गुन्हा आहे त्याच्यामध्ये P S I Gopal Badne हा काल रात्री फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला स्वतःहून हजर झाल्याने त्याला या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे आणि आता आज माननीय न्यायालयासमोर त्याला पुढील पी सी आर करता हजर करण्यात येईल.
अ, कधीपर्यंत केलं जाईल आणि कुठल्या न्यायालयात केलं जाईल?
आज रविवार असल्यामुळे सुट्टीचं जे न्यायालय असतं फलटण मधलं तिथे हजर करण्यात येईल. त्याच्यामध्ये न्यायालयाची सोयीनुसार दुपारपर्यंत आम्ही करू.
साहेब, काल उशिरा स्वतःहून हजर झालेत का ते?
हा, बरोबर आलाय, स्वतःहून आलेले आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.